हर्सूल येथील हरसिद्धी माता मंदिराच्या विकासासाठी पंचवीस लाखांचा निधी देऊ, पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी केली घोषणा. छत्रपती संभाजीनगर हर्सूल येथील हरसिद्धी माता मंदिरात भाविकांच्या सोयी सुविधा निर्माण करण्यासाठी तातडीने प्रस्ताव सादर करा, यासाठी पंचवीस लाखांचा निधी मंजूर करून देऊ अशी घोषणा पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी रविवारी दुपारी केली आहे. हर्सूल येथील हरसिद्धी माता मंदिरात त्यांनी भेट दिली. यावेळी मंदिरतर्फे आयोजकांच्या वतीने अब्दुल सत्तार यांचा सत्कार करण्यात आला. पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी मंदिराला भेट दिली तेव्हा पाऊस सुरू होता. भर पावसात त्यांनी मंदिरात जमलेल्या लाडक्या बहिणींशी संवाद साधला व शासनाच्या योजनांचा लाभ मिळाला की नाही याबाबत चर्चा करून शासन महिलांसाठी राबवित असलेल्या योजनांची माहिती दिली. त्यानंतर मंदिरात सुरू असलेल्या भजनात ते तल्लीन झाले. एक पालकमंत्री आपल्यासोबत भजनात तल्लीन झाल्यामुळे भजन कीर्तन करणाऱ्या भक्तांना आश्चर्य वाटले. त्यांनीही पालकमंत्री अब्दुल सत्तार यांचा सत्कार केला. मंदिरात सुरू असलेल्या महाप्रसादाचा यावेळी अब्दुल सत्तार यांनी लाभ घेतला आहे. यावेळी त्यांच्यासोबत जिल्हा बँकेचे चेअरमॅन अर्जुन पाटील गाढे, भाजपा जिल्हा प्रमुख शिरीष बोराळकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष श्रीराम पाटील महाजन, माजी सभापती किशोर बलांडे, माजी उपमहापौर विजय अवताडे, माजी नगरसेवक पूनमचंद बमणे, अनिस पटेल, हरिदास हरणे, संजय हरणे, नारायण सुरे, रावसाहेब अवताडे, भीमलाल हरणे आदींसह स्थानिक लोकप्रतिनिधी, पदाधिकारी तसेच भाविक भक्तांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.